प्रयागराज महाकुंभ म्हणजे श्रद्धा, आस्था आणि भक्तीचा महासंगम. लाखो लोक गंगेत स्नान करण्यासाठी आणि देवदर्शनासाठी येथे एकत्र येतात. परंतु याच पवित्र मेळ्यात एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली. सुंदर मराठी कहाणी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. रामनाथ हा प्रयागराजच्या जवळच्या एका गावात राहणारा गरीब शेतकरी होता. त्याचे दोन मुलं होते, संजय आणि दीपक. त्याची आई पार्वतीबाई वयस्कर आणि आजारी होती. तिची इच्छा होती की ती महाकुंभामध्ये जाऊन गंगा स्नान आणि देवदर्शन करावे. ती अनेक दिवस सांगत होती, पण घरात नेहमी भांडणे व्हायचे. आईला कोण सांभाळणार हा प्रश्न त्यांना पडलेला होता. तिला कोण घेऊन जाणार हा सगळ्यालाच प्रश्न पडलेला होता. संजयची पत्नी सुनीता याला नेहमी विरोध करायची. तुमच्या आईचं बघायचं आहे तर मग घर वेगळं घेऊन राहा, मला इतकी जबाबदारी नको, तिने संजयला स्पष्ट सांगितलं होतं. दीपकला आधीच जबाबदारी नको होती. शेवटी बायकोच्या दबावामुळे संजयने आईला प्रयागराजला नेण्याचा निर्णय घेतला. पण त्याच्या मनात काही वेगळंच विचार होता. संजय आपल्या आईला मोठ्या भक्तिभावाने प्रयागराजला घेऊन गेला. तिला गंगा स्नान घालून दर्शन घडवले. पार्वतीबाई आता समाधान झाली होती. तिला वाटलं की तिचा मुलगा तिला खरंच प्रेमानं आणला आहे. पण त्याच्या मनात वेगळाच विचार चालू होता. तिला तिथे सोडून जायचा हा विचार त्याच्या मनात चालू होता. तो तिला एका मंदिराजवळ थांबवतो. आई, मी काही वेळात आलोच, असे म्हणून तो गर्दीत नाहीसा होतो. पार्वतीबाई तेथे बराच वेळ बसून राहते. तिला काही समजत नाही. तिला वाटलं की तिचा मुलगा परत येईल, पण तो परत आलाच नाही. तिला वाटलं की गर्दीत कुठं अडकला असेल, येता येत नसेल, ही वाटच बघत राहिली. आता ती खूप घाबरली होती, कारण वेळ भरपूर झाला होता. हजारो लोकांच्या गर्दीत तिचा मुलगा कुठे गेला हा प्रश्न तिच्यापुढे निर्माण झाला होता. तिला आता भूक लागली, तहान लागली. ती मंदिराच्या ओट्यावर बसते, डोळ्यातून पाणी येते. काही लोक तिला विचारतात, आई, तुम्ही एकटे आहात का? ती थरथर कापत उत्तर देते, माझा मुलगा मला इथे सोडून गेला आहे, तो परत येईल, मी वाट बघत आहे. पण तो काही येतच नाही. काही लोक तिला मदत करतात, तिला अन्न देतात, पण तिच्या मनात फक्त एकच प्रश्न, माझ्या मुलाने असं का केलं? संजय घरी परततो. त्यांच्या चेहऱ्यावरती ना अपराधपणाचा भाव ना पश्चाताप. पण अचानक ही बातमी गावात पसरते. लोक त्याला बोलू लागतात, तुला तुझ्या आईची लाज वाटली नाही का? त्याचा छोटा मुलगा त्याला विचारतो, बाबा, मी मोठा झाल्यावर तुम्हालाही सोडून देऊ का? हे ऐकून संजय हादरतो. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. बायकोच्या सांगण्यावरून तू इतक्या मोठ्या पापात बुडाला होता. त्यांच्या मनात अपराधाची भावना दाटू लागली. तो प्रयागराजला परत जातो. आईला शोधतो. आई तिथेच मंदिराबाहेर बसते, पण आता तिचा देह थकलाय. तिला पाहताच तो त्याच्या पाया पडतो. आई, मला माफ कर, मी मोठी चूक केली आहे, असं तो आपल्या आईला म्हणतो. आई डोळ्यातून अश्रू ढाळत एवढंच म्हणते, माझ्या मुला, माझ्या बाळा, देव माझं भलं करो. संजय आईला घरी घेऊन जातो, पण त्याच्या मनातला दुःखाचा डाग कधीही पुसला जात नाही. ही कहाणी आपल्याला हेच शिकवते की पालक आपल्याला मोठे करतात, पण वृद्ध झाले की आपणच त्याला ओझं मानतो. देवाच्या भक्तीत रमण्यापेक्षा आपल्या आईवडिलांची सेवा करणे हेच खरे पुण्य आहे.
तर ही कहाणी आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. तर चला, आपण भेटूया आणखीन असेच नवीन व्हिडिओमध्ये.